योग्य आहे का? योग्य आहे का? म्हणजे तुम्ही गादीला मोदी साहेबांपेक्षा कमी समजता? हा संदेश तुम्ही भाजपतील लोक इथं देतात. आणि हेच तर तुम्हाला सांगतोय की छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचाराचं यांना काय पडलं नाही, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराचं काय पडलं नाही, महात्मा फुलेंचं काय पडलेलं नाही. त्याच्याच बरोबर तुम्ही कर्मवीर भाऊराव अण्णांचा अपमान तिथे केला गेला, ते तुम्हाला काय पडलेलं नाही. आणि तुम्ही म्हणता की मोदी हे महत्वपूर्ण आहेत आणि बाकी सगळ्या ज्या गाद्या, गाद्या म्हणजे गादी नसती, ती परंपरा आहे. आमच्या महाराष्ट्रातल्या लोकांसाठी आणि खास करून कोल्हापूरकरांसाठी आम्हाला परंपरा महत्वाची आहे. आणि तुम्ही आमच्या परंपरेतच कुठेतरी वाद निर्माण करण्याचा, हात घालण्याचा प्रयत्न केला तर आम्ही हात तोडल्याशिवाय राहणार नाही. अजितदादा कुठे आहेत आता? जेव्हा महाविकास आघाडीमध्ये होते तेव्हा अख्ख्या महाराष्ट्रामध्ये लोकसभेच्या काळामध्ये प्रचार सभा घ्यायचे, विधानसभेमध्ये अख्ख्या महाराष्ट्रात प्रचार सभा घ्यायचे. आज कुठे बसलेत? बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये सोसायटीमध्ये जाऊन प्रचार करत बसलेले आहेत. भाजपला जे पाहिजे होतं पवार कुटुंब त्यांनी फोडलं, पवारांमध्ये वाद निर्माण केला आणि मग अजितदादा जे उद्या पुरोगामी विचारावर राहिले असते तर कदाचित उद्या जाऊन ते आपल्या बरोबर राहून महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाले असते, पण ते न करता आज दादा कुठे तर सोसायटीचा प्रचार करतायत. आता पवार साहेबांवरच आता दादा बोलायला लागले, पवार साहेबांच्या कार्यावरच दादा प्रश्न तिथं निर्माण करायला लागले. त्यामुळे दादा आज जे बोलतायत त्याच्यावर पूर्णपणे विश्वास ठेवणं हे म्हणजे वेडेपणा असेल आपल्या सगळ्यांचा. पूर्वीचे दादा आणि आत्ताचे दादा फार मोठा फरक आहे. पूर्वीच्या दादांचा आम्ही फॅन होतो, आत्ताचे दादा हे भाजपचे दादा आहेत, त्यामुळे ते खोटंच बोलायला लागलेलं, दुसरं काही नाही. दहा दिवसानंतर ते असेही म्हणतील की साहेब मुख्यमंत्री नव्हतेच, साहेब कृषी मंत्री सुद्धा नव्हते, साहेब आमदार सुद्धा नव्हते. जो काय पवारांचा काळ सुरू झाला त्या दिवसापासून सुरू झाला जेव्हा अजितदादा राजकारणात आले.
प्रकारच्या ताज्या घडामोडींसाठी आजच आमच्या बोल बिनधास्त चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.